पण यांचं घरही कसं आहे रिसॉर्टच्या
हाय फ्रेंड्स, punamthubevlog आपलं स्वागत आहे.
हाय.
आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आम्ही चाललो आहे पवना धरणाकडे. तर चला तर पाहूयात. सर्वप्रथम आमचं स्वागत म्हशींनी केलं आहे आणि आता
ड्युटीवर राखीवाले लय त्रास करतात. राखीवाले नाही ना, कोणी इकडे कोणी तिकडे, काही नाही काही सारखं काम होईल. तो आता फरक किती आला?
मला काहीतरी 43,000 आलं. तुम्हाला तुम्हाला पेमेंट कमी ना, त्यामुळे तुमचा फरक जास्त आला.
नाही, असं नाही. वसूल लोकांना.
नाही, वसुलीचं काही नाही, वसुली
हे आहे खाली ब्राह्मणोली गाव.
लय फरक आहे. काय काय मायनस मध्ये पण.
ते मायनस मध्ये कसं माहिती का? ते वसूल नाही ना, आणि ज्याला पहिले पगार
समोर आहे तुंग किल्ला आणि हे आहे पवना धरण.
मोठमोठ्या वराळे झाले. या ग्रामपंचायतवाल्यांचा वसूल किती नेरेवाल्याचा
हे पवना धरणाचंच पाणी आमच्याकडे येते, तळेगाव वगैरे, पुणे.
त्याचा वसूल केवढा वसुलीवर
का बरं, म्हणजे काय?
बंदिस्त आता हे आता कसं होतं, नदीतनं पाणी जातं. पण ते आता यांनी सगळं प्लॅनिंग केलं होतं की बंदिस्त पाईपलाईनीतून न्यायचं. बंदिस्त पाईपलाईनीतून नेल्यामुळं काय होत होतं, शेतकऱ्यांना शेतीला पाणी वगैरे ते त्याची टंचाई येणार होती. मग त्याच्यामुळे लोकांनी विरोध केला.
किती फूट असेल हो?
आता खोली लय खोल.
नदीच आहे ना पाहुणा?
डॅम, हे डॅम.
हे डॅम आहे आणि असं लय मोठं आहे ना.
इथे आपण त्या पुलावरून आलो ना, ती नदी, या डॅमचं पाणी त्या नदीत जातं.
पण असं बी आहे ना
इकडे गेले डोंगराच्या मागे इकडे लय.
इकडून आहे ना.
मॅडम, असं फोटो काढा की आमचं सगळ्याचा एक तुम्ही काढा साहेब.
तिकडे लय लांब आहे.
या सगळे.
त्यांचं एवढं केंद्र बंद करून दिलं.
खूप मोठा विस्तार आहे पवना धरणाचा.
इकडे मी काढते. हा हा, पगार असतो का त्यांना? हो. आता हे
खूप धावती भेट झाली आमची पवना लेकला. पण आता चला, थोडासा आनंद कुठल्या तरी गोष्टीचा.
होऊच लागला होता तर लगेच
Short but sweet.
छान आलं ना सेंटर आपल्याला? छान आहे खरंच.
इथे फिरायला आलेली आहेत बरेच.
लोकांना.
ह्या ज्या सर्व लाइटिंग दिसत आहेत ना, त्या पवना डॅमच्याच आहेत लाईट्स.
ते स्वयंपाकाचा धूर आहे की धुकं आहे?
धुकं आहे, धुकं.
माहिती का काहीतरी वाटतंय ना. दूर निघालं.
दूर निघ वाटत.
धूर निघतोय मला वाटतं.
मला पण तोच प्रश्न पडला होता. 10:15. रात्री 10:15 वाजता पवनाच्या परिसरात आम्ही फिरतोय. तिकडे लाईट दिसतात, तिकडे धरण आहे. हे आहे ब्राह्मणोली गाव. आणि आता आम्ही जात आहोत पोलीस पाटलांच्या घरी. खूप सुंदर वाटतंय. एक चांगला नवा अनुभव भेटला आम्हाला, हो की नाही?
हो ना.
आकाशात चंद्र छान दिसतोय.
5-10 मिनिट. हा देतो.
आता रात्रीची वेळ असल्यामुळे चांगलं दिसत नाहीये, व्ह्यू क्लिअर नाहीये, पण खूप सुंदर रिसॉर्ट आहे त्यांचं.
हॅलो ताई, तू स्वयंपाकामध्ये आहे? येतो एक मला 5-10 मिनिटात येतो मला घरी. हॅलो, हा नानाच्या घरापाशी.
पॅसिफ्लोरा रिसॉर्टचं नाव आहे. एकदा नक्की व्हिजिट करा.
जेवून आलाय, जेवून आलाय. त्याचं लयच बर्थडे चालू मित्रांच्या आता आम्हाला घरी.
हां हां.
ठीक.
हा, फक्त लेडीज आहेत तिघी जणी, त्यांना आणल्यात घरी. बाकीचे जेंट्स शाळेलाच आहेत तिथं. जेवण जे मला हॉटेलला गेलं होतं.
हा समोरचा पवनाचा व्ह्यू दिसतोय. सर्व लाईट्स दिसत आहेत त्या.
हा, विनायक भाऊ हा, ठीक आहे, ठेवू का मी? आल्यावर फोन करा मला परत. हा, मी जेवले, मी खालीच जेवले. ओके.